झाल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडतायत आणि इथं आमचा हा गडी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्ता सुद्धा लागला नाही. याचा अर्थ एकच आहे, संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बापाची भीती नाही. आमची भीती नसते. आमच्या हात कुठं भलकटलेला नसतात. कुणी आमच्याबद्दलची तक्रार केली नाही. एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की सोसायटीचं कर्ज कोणाच्या तरी तिच्या नावाने काढले, सोसायटीचं कर्ज तिच्या नावावर काढून त्याचे पैसे मी उचलले. आणि असं जे करतात त्यांना भीती वाटत असते. काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली. म्हणजे काय झालं आणि नाही म्हणजे चुकलं. मी असं म्हणलं, अनेक वर्ष आपल्या सरकारी आहे, चुकलं असेल तर आपण चुका होतात घेऊ, संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू. आणि त्याचं कारण एकच होतं, बबनदादाचं नाव माझ्या पुढे असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर माढा तालुक्यातल्या जनतेने जी भरून भरून मतं मला दिली आणि एक प्रकारचं विक्रमी मतदान तुम्ही लोकांनी केलं, ह्याचं विस्मरण मला कधी पडणार नाही. आणि त्या भावनेनं या ठिकाणी या कामावर मी लक्ष घातलं. आज ही आमची मंडळी कुठे गेली काय केली माहिती नाही. तिकीट मागायला आले, एकदा नाही दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकिटाची मागणी केली. मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी देऊ, नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू. आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा लोक, दुसरं काही कोणत्याही दिसत नव्हतं. त्याच्याशिवाय नाही. पुन्हा पुन्हा आग्रह करत होते, हात जोडत होते, काही करून मला संधी द्या. मी एवढंच सांगितलं, उद्या संकट आलं, ईडीची नोटीस आली, CBIची नोटीस आली, तर तुम्ही हात तिथे हा राहणार ना का पुन्हा फरून जाणार? माहिती नसतं. ते काही बोलले नाही.
निवडून गेले का काही नाही, नंतर सांगायला लागले की 40 वर्षांनी तुमच्यावर आहे. आणि 40 वर्ष माझ्यावर आहे याचा अर्थ तुम्हाला 40 वर्ष मी मदत केली. ही कशाची आवड नाही. इथे जी जी कामं तुम्ही सांगता त्या कामाला लक्ष घालण्याची तयारी मी ठेवली. सीना उपसा सिंचन असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांना दाखवला. असे अनेक कार्यक्रम आहेत. त्यांच्या साखर कारखान्याला, विठ्ठल सरकारीला, विठ्ठलराव शिंदे सरकारीला जी काही मदत करता येईल प्रसंगी त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला. जे जे प्रश्न सांगतील त्या प्रश्नाला साधली. आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब संकटाच्या काळातसुद्धा बरोबर राहील. पण बघितलं प्रसंगाला एक करमाळ्याला फळ आला आणि दुसरा माढ्याला फळ. म्हणजे आमची गमतीच आहे, काय कशाचं समजत नाही. थोडी दिवस परिस्थिती कमी जास्त झाली तर हे फत्ते कुठे गायब होतात ह्याचा पत्ता लागत नाही. आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले तरी मजबूती राहणारे आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्या पाठीशी सत्ता द्यायची तर आणखी कोणाचा विचार करायचा. आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सर्व जिल्ह्याचा करतोय. हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमरावांचा विचार केला. आज विजयदादा असोत, धैर्यशील दादा असोत, या सगळ्यांनी आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली. आणि मला माहिती आहे की एकदा त्यांनी शब्द दिल्याच्या नंतर मोठ्या मताने उत्तमरावांना त्या ठिकाणी निवडून देता येईल. प्रश्न आला मोहोळचा काय करायचं? मोहोळमध्ये आमच्या मनात होतं काही. आम्ही आत्तापर्यंत तिच्या काही नेत्यांना मदत केली, प्रोत्साहित केलं, पण काहीतरी वेगळा विचार त्यांच्याही डोसक्यात केला, तेही काहीतरी वेगळं करायला लागले. कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये या नशा प्रश्नाने मतभेद वादाचे उद्योग केले. तालुक्याचं ऑफिस कुठं होतं मला निकाल घेतला की अनगरला हलवायचं. कशासाठी? काय नाही, मनात आमच्या आले आणि काय ऑफिस हलवायचं, सत्तेचं केंद्र हलवायचं आणि तालुक्याच्या लोकांनी पुन्हा पुन्हा हेलपाटे घालायचे. ही भूमिका लोकांना पटली नाही. तालुक्यातल्या जनतेने उठाव केला, पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्त करण्याची तयारी लोकप्रतिनिधी करायची असते, पण त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघायचं नाही, हा निकाल त्यांनी घेतला. आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली. आणि एक वक्ता माणूस, साधा सुद्धा आहे कसा, एकदम वक्ता, या वक्ता माणसाची निवड या ठिकाणी केली. मराठ्यांनी मोठ्या मताने त्यांना विजयी करावं. मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे उमेदवार तुमच्या मताच्या पाठिंब्याने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची जपणूक करतील.